लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र बीड जिल्ह्याचा निकाल खूप रंगला होता. मात्र त्यामध्येच आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र बीडचा निकाल हा खूप वेगळा ठरणार असल्याची चर्चा देखील समोर येत आहे. कारण की एका प्रचार सभेमध्ये मात्र पंकजाताईंनी धनंजय मुंडे यांनी कमळ हाती घेतलं असतं तर बरं झालं असतं असं वक्तव्य केलं. त्यामुळे सगळ्यांच्या भुवयाच उंचावल्या गेल्या. कारण की परळी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात महायुतीकडून कृषी मंत्री धनंजय मुंडे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. या ठिकाणी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत देखील होत आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष परळीच्या निवडणुकीकडे लागलं आहे. प्रचारसभेत बोलताना धनंजय मुंडे यांनी कमळ हाती घेतलं असतं तर बरं झालं असतं असं वक्तव्य भाजप नेत्या आणि विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडे यांनी केलं आहे. या वक्तव्यामुळे मात्र राजकीय विधान राजकीय वातावरणामध्ये खूपच चर्चा रंगली आहे.